आईवरती व्याख्यान झालं आईवरती, सिनेमावर झालं आईवरती, प्रेम आईवरती. बाप दाखवला ना रागे, संतापी, चिडचिड करणारा, चिडखोर, ढेकीखोर, घरामध्ये त्या ठिकाणी अंगावर खेकसणारा असाच बाप रंगवला सगळ्यांनी आतापर्यंत. बाप खरंच असतो का? लेकरू मनातल्या गोष्टी आईला सांगतं, अडी अडचण आईला सांगतं, प्रेम आईवरती करतं, पण शक्यतो बापाशी मन मोकळ्यापणाने बोलत नाही. का? कारण त्याला एकमेव कारण आहे, लहानपणापासून आई त्याला फक्त एकच सांगत आली आहे, तिकडे जाऊ नको बाबा मारेल, ते खाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा बाबा मारेल, टीव्ही पाहू नको बाबा मारेल, बाबा मारेल, बाबा मारेल, बाबा मारेल. तिच्या कानावर साजरतो, त्याला असं वाटतं बाप फक्त मारायलाच जन्माला आलाय, म्हणून ते लेकरू हळूहळू बापापासून दूर निघून जातं. लेकरावर जर शपथ घ्यायची सांगितलं, लेकरं मायची शपथ घेतात, बापची शपथ नाही. मायनान भाऊ, लेकरावर जर निबंध लिहायला सांगितलं, लेकरं माझी आईच लिहिणार, माझा बाप लिहिणारच नाही. अरे त्याचा हाच एक गुन्हा होता ना की आयुष्यभर तुमच्या सुखासाठी झटत राहिला. तुमच्यावर काही संकट आलं की बाप ढालीसारखा पुढे जायचा. अरे तुमच्या लग्नामध्ये सगळे जण पोट भरून जेवतात, नुकतेच जेवतच नाही तर त्या ठिकाणी बुंदा पन्नीमध्ये बुंदा टाकून सुद्धा घेऊन जातात. पण तुमच्याच लग्नामध्ये एक माणूस दिवसभर उपाशी असतो आणि तो तुमचा बाप असतो, त्याला कोणी विचारतच नाही तू जेवला का. सकाळी स्वयंपाकवाल्यांना सांगितलं, त्यानंतर एक जावई दारू पिऊन आला, त्याला समजत त्याचा वेळ गेला. संध्याकाळ झाली, पोरींना निरोप द्यायची वेळ आली, काय मजा येईल बाप पोरीच्या नजरला नजर लावून पाहिजे. तुमचं जर लग्न जुळत नसलं ना तर त्या चुलीजवळ भाकरी थापताना रडणारी आई दिसते ना सगळ्यांना, ठाकूरकीत झालेली आहे, चिंता करणारी आहे, परेशान झालेली आहे, ते सगळ्यांना दिसते. पण त्याच नातेवाईकाच्या उंबऱ्यात झिजवणारा बाप आम्ही सोयीस्कर बाजूला केलाय, सोयीस्कर बाजूला केलाय. तू बाळा आज तुला कोणती भाजी बनवू, तुझ्या टिफिनवरती कोणती भाजी ती, तुला काय आवडतं काय बनवू, एका टाइमची जेवणाची चिंता जिला असते ते तुमची आई असते. पण तुमच्या आयुष्यभराच्या भाकरीची जो कर्तृत्व करून ठेवतो तो तुमचा बाप असतो, तो तुमचा बाप असतो. शासन सांगतं बेटी बचाव लेक वाचव लेक शिकवा, त्या शासनाला म्हणावं आम्ही लेक वाचू लेक शिकू, तिचं सगळं संगोपन करू, फक्त आम्हाला एक शासनाची द्या, एक गॅरंटी द्या. कोणती? मुलगी जर 18 वर्षात झाली आणि घराच्या बाहेर निघून गेली, शासनाला म्हणावं जोपर्यंत तिच्या रजिस्टरच्या फॉर्मवरती तुम्ही आई बाबाच्या संमतीच्या सह्या तुम्ही घेत नाही तोपर्यंत तिचं लग्न मान्य करू नका, आम्ही आजही मुलगी जन्माला घालायला तयार आहे. अरे मुलगी आमची संगोपन आमचं रात्रंदिवस काबाड कष्ट करून चिमणीसारखा चारा आणून खाऊ घालायचा, आणि मुलगी जर निघून गेली तर बापाने डोळे उतारून सुद्धा पाहू नये.
आई माझी सागर,
आई माझी,
आई माझी, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. लखलखत्या उन्हात, लखलखत्या रानात. आई तुई शिरला का धोतीच्या रानात, तिला मुतवल तिला माती, ते सुवर्ण सरळ माती. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार.
गोपाळ.